सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव सर... आहे पुणे मोशी आवक सातशे तीन क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये सर जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर आवक पाच हजार सतरा क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे कोपर गाव आवक चार हजार एकशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर एक हजार चारशे सव्वीस रुपये पुढची बा सर्वसाधारण दर एक हजार तीनशे चाळीस रुपये पुढची बाजार समिती आहे पारनेर आवक नऊ हजार नऊशे बावन्न क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान